आज आपण पाहणार आहोत 2025 मध्ये भारतातील पाच सर्वात स्वस्त आणि बजेटमध्ये येणारे फोर व्हीलर कार, ज्यामध्ये फीचर्सही जबरदस्त आहेत आणि किंमत सुद्धा खिशाला परवडणारी आहे. पाचव्या नंबरवरती आहे मारुती सुझुकी अल्टो K10. या कारची किंमत 4 लाखापासून सुरू आहे. ही कार भारतातली सर्वात स्वस्त आणि लोकप्रिय कार आहे. 798 cc engine, mileage जवळपास 24 किलोमीटर प्रति लिटर आणि छोट्या कुटुंबासाठी परफेक्ट आहे. मारुतीची विश्वसनीयता आणि सर्व्हिस नेटवर्क यामुळे हिची मागणी कायम आहे. चौथ्या नंबरवरती आहे Renault Kwid. या गाडीची किंमत 4.5 लाखापासून सुरू होते. क्विडमध्ये SUV सारख्या स्टायलिश लुक आणि डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर मिळतो. 799 cc आणि 999 cc दोन्ही प्रकार आहेत. शहरात आणि लांब पल्ल्याच्या ड्राईव्हसाठीही योग्य आहे. तिसऱ्या नंबरवरती आहे मारुती सुझुकी S-Presso. हिची किंमत 4,26,000पासून सुरू होते. ही मिनी SUV स्टाईलची कार आहे. हाय ग्राउंड क्लिअरन्स, जबरदस्त लुक आणि 998 cc engine मिळतं. ही कार स्मॉल फॅमिली आणि बिग स्टाईलसाठी उत्तम पर्याय आहे. दुसऱ्या नंबरवरती आहे बजाज क्यूट RE 60. या गाडीची किंमत 4 लाखापासून सुरू होते. ही गाडी थोडी वेगळी आहे, कारण ती क्वाड्रिसायकल आहे. CNG व्हेरियंटमध्ये 43 किलोमीटर प्रति kg जो मायलेज देणारी ही गाडी लोकल ट्रॅव्हलसाठी स्वस्त आणि टिकाऊ पर्याय आहे. पहिल्या नंबरवरती आहे टाटा टियागो. या गाडीची किंमत 5 लाखापासून सुरू होते. ही गाडी थोडी जास्त किमतीची असली तरी फीचर, सेफ्टी आणि बिल्ड क्वालिटीमध्ये बेस्ट आहे. हिची इंजिन 1.2 लिटर पेट्रोलवरती आणि मायलेज 20 पेक्षा अधिक किलोमीटर प्रति लिटर आहे. ही टाटा फॅनसाठी परवडणारी आणि मजबूत कार आहे. तर मित्रांनो, तुमचं बजेट किती आहे आणि कोणती कार तुम्हाला आवडली, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.